तिकडे handi बांधतायत, चल चल चल, तिकडला कंटिन्यू घेऊया, चल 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 चल. मला वाटलं handi बांधतो का, हंडीच बांधतात पागल. अरे आम्हाला वाटलं पोल बांधतात काय दादा, नाही मी यालाच मला हंडीच बांधतायत. हे म्हणतायत अरे मी यालाच तुझ्याकडला किल्ला आणि हा बारका किल्ला आहे. मजबूत ते मजबूती आली पाहिजे त्याच्यासाठी ते दगड पुरतायत. ए सर्वेश, अरे ये मागं काय कर, अरे तू इथं बांधली पण आण फुला बिला आण. आता आपण या डायरेक्ट पैशाकडे. 501 रुपयाची नोट आहे. 1000 घ्या, चालेल ठीक आहे. तर एखादी एक डबल आहेत ना, ते दिसत नाहीत बरोबर. आणि हे रंगीबिरंगी फुगे आणि handi आता वरती ओढण्यासाठी सज्ज. त्याच्यावर लावलेत पेरू, मोसंबी, संत्रा, डाळिंब, फुलं वगैरे लावले, थेरडे, सोनवले वगैरे. म्हणतोय की शिगोणवाडीत ना हंडीला कुरकुऱ्या सुद्धा बांधली आहेत. तर आपल्याला एक नवीन कंटेंट आहे आपल्यासाठी. तर आपण तिकडे
आपण ठरवून काढूया.
ठरवून काढूया, चालेल ठीक आहे. आणि शिगोणवाडीने मारली मग धरून नाही मारणार ना, चला आपण पोरा हाव ना पोरा आपण.
नाही मारणार.
नमस्कार मित्रांनो, जरा घाई झाली. handi बांधायला मी जरा राहिलो तिकडे कुंभ्याशी तुम्हाला गेलो होतो मी, जसं व्हिडिओ बघताय तर कळलंच आहे. तर इकडे वाडीच बोलतो handi आहे आज, तो handi वगैरे बांधली की नाही बघूया आपण आता. तर बॅक कॅमेरा डायरेक्ट सुरुवात करूया. दादा आई शपथ handi बांधली? अरे यार कुंभ्याशी गेलो होतो यार.
काय कुठे शिकत होतो इथं आणि पोरांनी बांधून मोकळे झाले.
शट आता बांधली
दोन्ही पण
वरती कोणच नाही आता.
कोण नाही आता 2:30 वाजता.
आई शपथ यार, मला वाटलं 2:30 वाजता बांधता तो. शी यार, अरे चांगला कंटेंट होता यार, शी जाऊ दे.
मस्त बघ ना, बांधून एवढी मजा आली ना, जाम मजा आली.
हा ना सोया फोडणार की नाही बाई तू? हा ना किती 2-3 लागतील ना?
हे छोट्या मुलांची नाही का, त्यांना एन्जॉयमेंट.
हा हा म्हणजे मोठी नाही म्हणतात ना आपल्याकडे.
मोठी म्हणजे काय आपलं आता काय मंडळी नाही ना एवढी.
अच्छा हा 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 ठीक आहे. तर
पोरांनी हे लहान म्हणजे 4 पोरं होती ना बरोबर, त्यांनाच बेस्टाला लावायचं, त्यांनाच वरती, त्यांना
हां हां आपण फक्त सपोर्ट करायचा आहे ना. हां तर अशा प्रकारे handi बांधून झाली आहे. handi फोडतानाचे व्हिडिओ तुम्हाला भेटेल बघायला तुम्हाला लवकरच. आणि ह्याच्यात खूप मजा येणार आहे. का मजा येणार आहे? कारण की आहे ना लहान लहान पोरं ना, आम्ही आता मोठं पोरं नाही फोडत. तर तिकडे पेरूला बांधले त्या साईडला आणि
तोच प्रॉब्लेम.
इकडे फणसाला बांधले. अरे काय पोरांना handi बांध, मला फोन तरी करायचा काय जो पोरं तिथे ते. तो म्हणाला kokani_म्हारक्या आगमन, because त्यांनाही माहिती आहे. तर अशा प्रकारे handi बांधली. ते हे लोकेशनचं नाव आहे कापा फणस म्हणून, because of this is Kapa फणस. तर अशा प्रकारे आपण थोडंसं जवळ जाऊन बघूया कशा प्रकारे काय काय बांधले ते. ते काय नॉर्मल बेसिक सगळ्यांकडे तेच असतं. सगळ्यात पहिलं तर ते मटकं, त्याच्यामध्ये ते नारळमध्ये, त्याच्यामध्ये दही दूध वगैरे सर्व असेल ते, त्याला फुलं लावली आहेत. आणि त्याच्यानंतर इकडे केळं बांधलं आहे, पेर बांधला आहे, सफरचंद बांधला आहे, मोसंबी बांधले, डाळिंब बांधले आहे, थेडे बांधले, त्याच्यानंतर सोनवले वगैरे ते सगळीकडे गावात असतात तशा प्रकारे. तर काय रे पोरांना, मी येलो, तुम्ही बोलवली नाही मला. हां आल्यावर मी कुंभेश गेलो होतो रे. तर मित्रांनो अशा प्रकारे आता मागे तुम्ही बघितलेत की हंडी बांधून झालेली आहे. तिकडे आमच्या वाडीचं स्टेज आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला एक जरा बेसिक इन्फॉर्मेशन सांगतो जरा नॉर्मल. ॲक्च्युली काय झालं, आता दादा तुम्हाला बोलला की खूप छोटी आहे आणि लहान मुलांना आम्ही प्रेफरन्स देतो. त्याचं कारण काय माहिती आहे का? कारण ॲक्च्युली आमच्या वाडीमध्ये एक काही वर्षापूर्वी एक हादसा आलेला की आम्ही हंड्या खूप मारायचो, 5-6 मारायच्या, 7 मारायच्या बांधायचो. तर आम्ही बांधायचो 5 6 7, पण मोस्टली 7 वगैरे बांधायचो. पण एकदा काय झालं की थोडासा हादसा आला, त्याच्यामुळे आम्ही जर ते कमी केलं. तर त्याच्यामुळे आता आम्ही छोट्या मोस्टली जास्तीत जास्त 3, हा नक्षू 3 थर ना, जास्तीत जास्त 3 थर बांधतो, त्याच्यावरती जास्त बांधत नाही आहे. तर आता आम्ही एक लोकेशन दाखवली तुम्हाला काप्या माणसाखाली, आणि आता आलोय आपण आता गणेश मार्ग.
मार्ग.
गणेश मार्ग का बोलतात? कारण इथे छोटंसं मंदिर बांधलंय आम्ही.
मंदिर नाही, इकडे सगळे गणपती जातात वरच्या रोडचे.
हां, अच्छा, that's a Ganesh मार्ग बोलतात.
आणि आपण त्याचा एक आहे हे
ओके सर, ही आहे आपली ओके,
बाप्पाचं मंदिरच आपल्या ओपनिंगलाच. इथनंच आमच्या आगरवाडी नंबर 1 ची सुरुवात होते.
हा हॅशटॅग कट्टर आगरवाडीकर. अशाप्रमाणे. अरे तिकडे handi बांधतायत, चल चल तिकडला कंटिन्यू घेऊया, चल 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 वरच्या handi बांधा, एक्साइटमेंट नको. तर तिकडे सुद्धा अरे पोल बांधतायत. म्हटलं handi का handi बांधताव का काय? म्हटलं handi बांधताव का? हंडीच बांधतात पागल. अरे आम्हाला वाटलं पोल बांधतात काय दादा. नाही मी यालाच मला हंडीच बांधतायत. तिकडे handi बांधतायत, चल चल तिकडला कंटिन्यू घेऊया, चल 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 वरच्या handi बांधा, एक्साइटमेंट नको. तर तिकडे सुद्धा अरे पोल बांधतायत. म्हटलं handi का handi बांधताव का काय? म्हटलं handi बांधताव का? हंडीच बांधतायत पागल. अरे आम्हाला वाटलं पोल बांधतात काय दादा. नाही मी यालाच मला हंडीच बांधतायत. अरे लावला लावला आईच्या गावात. अगं हंडीच बांधताव ना, म्हटलं पोल उभा करताव का काय?
दगडीचा का दगडी?
हायला हे बघा, आता आमच्या वरची वाडी आहे, तिचं नाव आगरवाडी आहे, बट त्यांच्याकडे कसं आहे ते आगरवाडी पूर्व आहे आणि आमच्या वाडीचं नाव आगरवाडी नंबर 1. तर अशा प्रकारे ते बांधतात, कारण आमच्याकडे लवकर बांधून झाली तर तुम्हाला दाखवायला नाही मिळाली पण. होय काय हे? मग हे कशासाठी बांधताय तुम्ही? अच्छा हा, म्हणजे सब नाही नाही आपला रिअल असतो असतो ना, जो काय खरा खरा असतो आपला, आपण नाटक करत नाही, जो असतो तो खरा खरा. ही वरच्या वाडीतली पोरं जमली आहेत काय हर्ष? हा नाही, ही पोरा पण आहेत ना, पोरा पण आहेत. अरे आता गडबड बघा कशी असते. हे म्हणतायत अरे मी आलास तुझ्याकडला किल्ला आणि हा बारका किल्ला आहे वगैरे वगैरे. मजबूत ते मजबूती आली पाहिजे, त्याच्यासाठी ते दगड पुरतायत.
हा सपोर्टसाठी आहे पोलाला. आणि इकडे आंब्याला आता दिसतोय भाई, दिसतोय तू, तू हिरो. हा हिरो झालास. हा हे झाडावर चढणार कोण पोरांपैकी आता? काय रे तुम्ही असताना बाप्यानं चढायला लागतो का? मी येलो झाडावर चढायचा पटकन ती. एक कोण लावणार रे? अरे अरे इकडे तुमच्याकडे कोण लावणार? अरे आमच्याकडला हिरो आहे. चार का ना? जय जवान. चालेल ठीक आहे, येतो बघतो ना. आमच्याकडे लवकर झालं तर येईन मी तुमच्याकडे काढा व्हिडिओ. 9 हजार.
हे पाहिजे होता.
हे बघा गडबड झाली सगळं की कुठं बांधायचं पहिला, इकडनं का तिकडनं वगैरे वगैरे. जरा मागे आलो होतो, परत जातोय आता. ते गडबड चालू आहे त्यांची आता. पद्धत बघा ती बांधण्याची. अरे शेडा लावा, शेडा लावा, गडबड बघा. आस्ती करावं मामा.
पिलभर आपली हाल पिल मारशी एक तोप घे ना पिल मार. फेमस मागाशीच झाले माहिती. नाही तर बारीक आहे बघ, बारीक बारीक आहे ना बारीक.
आला आला आला. असा टिचकी मारा, टिचकी मारा, असा असा ही करा, असा असा हलवा त्याला.
ह्यानी उचला शेडा वर.
हा हा हे काका बरोबर करते. हा बरोबर आहे, ह्याच्यात टाका. मग हा जाईल तेव्हा वरती.
हा हा शेडा असा वर उचला.
चला घरकू आले तर काम 25 होईल.
आता थांबा धावा जाता येईल थांबा कशाला.
एक साईड बांधून झाले, वरती फक्त बेडेडून टाकले आणि गाठ खालतीच बांधली, कारण वरती बांधायला ते कठीण झालं म्हणून इथं असं बांधलंय. बाबांनी बांधले टाईट पद्धतीने, म्हणजे लोड आला तर काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. आणि आता चालला हा दुसरा शेडा, ते बांधायचं आहे त्या टोकाला. मग ते टोकाला बांधायच्या आधी हंडी बांधतील. किती 7 थराचे? चालेल ठीक आहे, 7 थर लावणार असे म्हणतात बाबा का. तर रामफळीचं झाड आहे, त्याच्यावरती आंब्याचं झाड आहे, ते मामा चढायचं आता, कारण मामा झाडावर चढणार एकदम. इकडे handi बांधली आहे व्यवस्थित, सर्व सगळा तयार आहे एकदम. डायरेक्ट नेऊन बांधायची ना आता. फुगं बिगं मोठी तयार केली हो.
बाय, पैसे घेतले. ए ही बांधा रे इथं.
अशा प्रकारे पडवीत पाऊस होता म्हणून ती पडवीत बांधून झाले. हंडी सर्व दूध दही सर्व टाकून झालं, पैसे सर्व अबीर गुलाल वगैरे काय ते आपली पद्धतशीर असते ती. तर आपण लेट आल्यामुळे आपल्याला ते समजले नाही आहे. आणि आमच्या वाडीतली नाही, आमच्या वाडीची दुसऱ्या वाडीतली आहे. कारण आमच्या वाडीत होते तेव्हा मी प्रेझेंट नव्हतो, वरती गेलो होतो. तर आता बघूया कशा प्रकारे बांधतात ते. हे हार फुलं वगैरे फळं वगैरे आणले ते.
हा घ्या, आली घ्या आली.
एकदम फुल एकदम जोशात तयार केले पोरांनी. फुगे वगैरे बरेच आणले. आता बांधतोय हंडी आणि आलेली आपली असता परचुली एकटी. परचुली एकटी नाही नाही सॉरी सॉरी परचुली एकटी नाही, परचुली ST. आणि गाडीवरती आपल्या मित्राचे पप्पा आहेत का? नाही आहेत. गाडीवरती आपल्या मित्राचे पप्पा नाही आहेत. So this is Parsuli ST, Guhagar Parsuli. आपल्याकडे कोणतरी उतरते मला वाटतंय. बघूया कोण आहे जो की कॅमेऱ्यात कॅप्चर होतोय. Who is he, who is he, who is he? I think who is she आहे. तर बघूया कोण आहे लकी पर्सन की जो आगरवाडी नंबर 1 मध्ये पाऊल टाकत आहे. माहीत नाही कोणी, पाहुणे आहेत मला वाटतंय. तर अशा प्रकारे आपली गुहागर परचुली. जसं की तुम्हाला बोललो आहे की आमचं गाव हे मध्येच आहे, आमच्या चारी बाजूला गावं आहेत, तर त्याचं एक गाव आहे परचुली. तर अशा प्रकारे गेलेली ही परचुली एकटी. एकटी मीन्स what की ST. माझी माती माझा देश, सुरक्षित अंतर ठेवा.
हा ये बाय खाला बांधली.
ए सर्वेश, अरे ये मागं कर. अरे तू इथं बांधली पण आण फुला बिला आण.
तो आप देख सकते हैं.
चालू असतो आपल्याकडे, सगळीकडे चालू असतो, बंद नाही करत आपण. हां,
तो बाबा हा शेडा जर वर उचलू नका. तो बाबा हा शेडा जर वर उचलू नका.
आता आपण या डायरेक्ट पैशाकडे. 501 रुपयाची नोट आहे.
बाबा 500 रुपयाची ना 1000 सांग.
हजार काय? चालेल ठीक आहे. तर एखादी एक डबल आहेत ना, ते दिसत नाहीत बरोबर. आता आपण या डायरेक्ट पैशाकडे. 501 रुपयाची नोट आहे.
बाबा 500 रुपयाची ना 1000 सांग.
हजार काय? चालेल ठीक आहे. तर एखादी एक डबल आहेत ना, ते दिसत नाहीत बरोबर. 1001 रुपये आहेत. चालेल चालेल ठीक आहे, बरोबर आहे. पावसाचं मग वातावरण झालंय मस्तपैकी. आणि हे रंगीबिरंगी फुगे आणि handi आता वरती ओढण्यासाठी सज्ज, त्याच्यावर लावलेत पेरू, मोसंबी, संत्रा, डाळिंब, फुलं. आणि हे रंगीबिरंगी फुगे आणि handi आता वरती ओढण्यासाठी सज्ज, त्याच्यावर लावलेत पेरू, मोसंबी, संत्रा, डाळिंब, फुलं वगैरे लावलेत, थिरडे, सोनवले वगैरे. सौरभ, सौरभ, गौरव नाही सौरभ. अरे बाण पटकन, अरे उचलाय झाली वरती.
लोमका सोडा, लोमका सोडा, लोमका सोडा.
झाली हंडी आपली, झाली आहे फायनली आपली हंडी इथली. नमस्कार हे पोरांनो, चला जाऊया चला. तर मित्रांनो आता आपल्याला एक आरव दक्षू काय खबर काय दिलीस तू आता? हे शिगवणवाडीत काय
कुऱ्या लावली नाही.
दक्षू असं म्हणतोय की शिगवणवाडीत ना हंडीला कुरकुऱ्या सुद्धा बांधली आहेत. तर आपल्याला एक नवीन कंटेंट आहे आपल्यासाठी. तर आपण तिकडे
आपण ठरवून काढूया.
ठरलं कडे चालेल, ठीक आहे. आणि शिगवणवाडीने मारली मग धरून नाही मारणार ना?
नाही मारणार.
चला आपण पोरा हाव ना पोरा आपण. दादा चल, दादा दादा हे पोरां थर लावणार आपण किती थर लावूया? हा मी काय म्हणतो पोरांनो, आता आपण मी याला जो काहीतरी लोकांना आवडेल असा बोल, मला जे जेवण रेकॉर्ड काय तोडणार तू.
जय जवानच्या जय जवानवर रेकॉर्ड तोडूया.
5 थर लावूया आणि हंडीचे कुरकुर आपण काढूया आणि आपण मजा करूया, आपण प्रयत्न करूया काढण्याचा. आणि शिगवणची माणसं मारावी आली का मग पळूया ना. हा, आणि जर कोण गावला आपला तर आपला वाडीचा नाव सांगायचा, मी सांगायचा मी इकडला तिकडला सांगायचा. काय नवीन कंटेंट मानला तुम्ही पोरा, मला सांगायला लागली कुरकुऱ्या चल व्हिडिओ काढायला. तर आता आपण आलोय शिगवणवाडीत. तर त्याने एक नवीन प्रकार केलाय की कुरकुऱ्या वगैरे आणल्यात, खतरनाक वाटतायत. काय काय रे, चाऊमिन आहे का रे? फुगे वगैरे खतरनाक आणले. आता आपल्याला दिसत नाही इकडे बरोबर. हां इकडून थोडंफार बरं दिसतंय, मस्त दिसायला मस्त वाटतंय ते. पण लयच उंचावर बांधले, तिकडे पोलाला बांधले आणि इकडे रिंगीला बांधले. मला वाटतं 9 थर लागणार इथं. दक्षू काहीतरी बोलला होता ना कुरकुर काढायच्या, थर लावून काढा आता. ॲक्च्युली पोरं बोलवते असं का बरंच काय, बट आता राखण्याला आहे, तर राखण्याला आहे दक्षू. चला तर आपण जाऊया आपल्या परत पहिल्या आपल्याच हांडीकडे. तर धाव सुटूया. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आता आपल्या आजूबाजूच्या वाडीतल्या हांड्या बघितलेल्या आहेत आणि आपली सगळ्यात पहिली मेन handi आहे जी की गणेश मार्गा बसली आहे. Because of हे गणपतीचं मंदिर, त्याच्यामुळे आम्ही गणेश मार्ग बोलतो इथे. तर ही handi आहे आमच्या वाडीची पहिली मेन. त्याच्यानंतर दुसरी जी की सुरुवातीला बघितली ती काप्या माणसा खालची, तर ही सुद्धा बांधून झालेली आहे. तर अशा प्रकारे handi आहे. आणि डायरेक्ट आता आपण ही दुसरी याच्यानंतरची व्हिडिओ बघू, ती handi फोडतानाची व्हिडिओ बघू बघायला मिळेल, कारण की ही व्हिडिओ खूप मोठी आली, कारण खूप साऱ्या वाडीतल्या आपण हांड्या बघून आलोत ना. सुमित किती थर लागतील? हा फोडशील काय तू? हे पण आपल्या मी काय म्हणतो पोरानो, पोरानो आपल्या ठरलंय का काय हे? अरे handi कोण फोडणार काय ठरलंय की नाही? हा अरे इकडे तुला फोडायची आहे. हा हा अजून काय पोरांच्या आम्ही ना, आम्ही लहान होतो ना तेव्हा झुजायचो. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल माझ्या लेवलचं अजून दोघं तिघं पोरगं आहेत तर हा आलो, हा आलो आलो. तर कसं असायचं माहिती का, मला फोडायचे काका, मग मोठे आम्ही रेफरन्स घ्यायला जायचो, काका मला फोडायचे, काका गेल्या वर्षी त्यानं फोडला नाही, या वर्षी मला फोडायचे म्हणजे फोडायचे आहे. हो नो. तर अशा प्रकारे handi कुठे गेली बाबा? मला फोडायची दिली का handi आता?